नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील तेरा नंबरचा धडा आपला आहार हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे चौऱ्याहत्तर. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण तेरा नंबरचा घटक आपला आहार हा अभ्यास करणार आहोत. तर मागच्या भागामध्ये आपली अन्नाची गरज अभ्यासली होती. तर त्या अन्नांमध्ये आपला आहार कसा असावा, कोणता असावा हे या धड्यामध्ये आपण शिकणार आहोत. तर राजूच्या घरी या संवादावरून आपण शिकू. राजूच्या घरी संवाद चालू आहे. बाबा म्हणतात, चला जेवायला बसू, पण राजू दिसत नाही. तो नेहमी तर सगळ्यांच्या आधी हजर असतो. येथे बाबा सर्वांना जेवायला बोलवत आहेत, पण राजू दिसत नाही म्हणून त्यांना काळजी वाटत आहे. आई म्हणते, त्याला थोडा ताप आहे, मगाशीच मी त्याला मऊ दहीभात दिला होता, आता जरा त्याचा डोळा लागला आहे. तर आई म्हणते, त्याला ताप आला आहे, त्यामुळे मी त्याला दहीभात जेवायला दिला होता आणि आता तो झोपला आहे. बाबा म्हणतात, मग झोपू दे त्याला, आपण जेवायला सुरुवात करायची का? बाबा म्हणतात, मग आपण जेवायला सुरुवात करू. ताई म्हणते, लगेच बसूया, मला खूप भूक लागली आहे. आज शाळेत लंगडीची मॅच होती, मी मॅच खेळून आली आहे. मग ताईही ताईला पण खूप भूक लागलेली असते म्हणून ती जेवायला बसते, कारण मॅच होती त्यामुळे तिला भूक लागली. आई म्हणते, ये बैस लगेच. ताई म्हणते, आई कोबीची भाजी कशाला गं केलीस, तुला माहिती आहे ना मला आवडत नाही, मला नको बाई. तिला ताईला कोबीची भाजी आवडत नाही म्हणून ती आईला नको म्हणून सांगत आहे. आई म्हणते, ताई असे बोलू नये बाळ, प्रकृती धडधाकट राहायला हवी की नको, मग सगळे पदार्थ नको का खायला आणि ताटात काही टाकायचं नाही. आई काय म्हणते, जर आपली प्रकृती चांगली राहायची असेल तर आपण आहारही तसा घेतला पाहिजे, आपण सर्व पदार्थ खाल्ले पाहिजेत, ताटात काहीही टाकायचे नसते. ताई म्हणते, बरोबर आहे, शाळेत देखील बाई नेहमी हे सांगतात, मी ताटात भाजी टाकणार नाही. मग ताईला पटते ते, कारण त्यांच्या बाईही तेच सांगत असतात. बाबा म्हणाले, आता कसे शहाण्यासारखे बोललीस. ताई म्हणते, बाबा हे काय, तुम्ही एकच भाकरी घेतली, तुमचे पोट कसे भरणार? ताई म्हणते, तुम्ही तर एकच भाकरी घेतली, मग तुमचं कसं पोट भरणार? आजोबा म्हणतात, तो दिवसभर कचेरीत बैठे काम करतो, भूक लागणार कशी? बा आजोबा म्हणतात, तो बसून काम करत असल्यामुळे त्याला भूक कमी लागते, त्यामुळे ते कमी जेवतात. आम्ही अंगमेहनतीची कामे करत होतो, एका वेळी चार चार भाकरी फस्त करत होतो. आता माझे वय झाले आहे, पहिल्यासारखी भूक लागत नाही. तर आजोबा देखील म्हणतात, आम्ही अंगमेहनतीचे काम करत होतो त्यावेळी आम्हाला भूक लागत होती, पण आता वय झाल्यामुळे कमी भूक लागते, अन्न पहिल्यासारखे जात नाही.
तर आजी म्हणते, मलासुद्धा अलीकडे भूक लागत नाही. तर आजी पण तिचे वय झाल्यामुळे तिला पण भूक लागत नाही. आई म्हणते, हो ना, सासूबाईंचे जेवण किती कमी झाले आहे. तुमच्यासाठी अर्धी भाकरी कुस्करून दुधात कालवून ठेवली आहे. तर आजींचे वय झाले असल्यामुळे त्यांना भाकरी चावत नाही म्हणून दुधात कुस्करून अर्धी भाकरी ठेवलेली आहे. आणि आता त्यांचे वय झाले असल्यामुळे त्यांना जेवणही जास्त जात नाही. सांगा पाहू, राजूला आईने मऊ दहीभात का दिला? तर राजूला ताप आल्यामुळे आईने मऊ दहीभात त्याला दिला. ताईला खूप भूक कशामुळे लागली होती? कारण ताईच्या शाळेमध्ये आज मॅच होती, त्यामुळे तिला भूक लागली होती. बाबांना एकच भाकरी का पुरते? बाबांचे बैठे काम असल्यामुळे त्यांना एकच भाकरी पुरते. आजी आणि आजोबा कमी का खातात? आजी आजोबांचे वय झाले असल्यामुळे त्यांना अन्न कमी जातं, त्यामुळे कमी खातात. नवा शब्द शिका. आहार. रोजच्या रोज दोन वेळच्या जेवणात आपण काही अन्नपदार्थ खातो, शिवाय काही अन्नपदार्थ इतर वेळेस खातो. याखेरीज दिवसाकाठी आपण कधीतरी दूध, चहा, कॉफी, सरबत असे पेयपदार्थ घेतो. दिवसभरात जे खाद्यपदार्थ आणि पेयपदार्थ आपल्या पोटात जातात त्या सर्वांना मिळून आहार असे म्हणतात. तर जेवताना घेतलेले अन्नपदार्थ, काही पेयपदार्थ आणि नाश्त्यासाठी घेतलेले पदार्थ मिळून याला आपण आहार म्हणतो. आहार जास्त किंवा कमी का होतो? एखाद्या दिवशी आपल्याला भूक जास्त लागते तेव्हा आपण भरपूर जेवतो, त्या दिवशी आपला आहार जास्त असतो. ज्यावेळेला आपण जास्त जेवतो त्यावेळेला आहार जास्त जातो. कधी भूक कमी असते तेव्हा आपण थोडेच जेवतो, त्या दिवशी आपला आहार कमी असतो. म्हणजे ज्या दिवशी कमी जेवतो त्यावेळेला आपला आहार कमी असतो. समजलं बालमित्रांनो? आता आपण पाहू, सांगा पाहू, या दोघांपैकी जास्त आहार कोणाचा असेल का? तर तरुण मुलगी आहे, तिचा आहार जास्त असेल, कारण तिचे वाढते वय आहे, त्यामुळे तिला जास्त भूक लागते, त्यामुळे तिचा आहार जास्त असेल. या ठिकाणी आजीबाई आहेत, त्या वयस्कर असल्यामुळे त्यांना भूक कमी लागते. ताई तरुण आहे, त्यामुळे तिचा आहार जास्त आहे. याउलट आजी म्हातारी आहे, त्यामुळे तिचा आहार कमी आहे. आता पुढे पाहू. काही कामे करताना शरीराची भरपूर आणि वेगाने हालचाल होते. शरीराला भरपूर कष्ट पडतात. अशी कामे अंगमेहनतीची कामे होत. अंगमेहनतीची कामे केल्यामुळे खूप भूक लागते. तर काही काम करत असताना आपले अंगमेहनत जास्त होते, आपल्या शरीराची हालचाल वेगाने होते, जास्त होते, त्यामुळे आपल्याला अंगमेहनतीची कामं केल्यामुळे तेवढी ऊर्जा वापरली जाते, त्यामुळे भूक लागते. काही कामे एका जागी बसून करायची असतात, ती करताना शरीराची फार हालचाल होत नाही. अशा कामाला बैठे कार्य असे म्हणतात. या ठिकाणी दाखवलेलं आहे चित्रामध्ये बैठे काम.
बैठी कार्ये करणाऱ्यांची भूक त्या मानाने कमी असते. बैठे काम असल्यावर शरीराची हालचाल कमी होते, त्यामुळे ऊर्जा कमी वापरली जाते, त्यामुळे भूक कमी लागते. हा बैठे काम आणि अंगमेहनतीचे काम यातील फरक आहे. अंगमेहनतीची कामे करणाऱ्या व्यक्तीचा आहार जास्त असतो, त्यांना अधिक अन्नाची गरज असते, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. माहीत आहे का तुम्हाला? माहीत आहे का तुम्हाला? पाणी भरणे, कपडे धुणे, घर झाडून पुसून काढणे ही अंगमेहनतीची कामे आहेत. ही कामे करणाऱ्या व्यक्तींना भूक जास्त लागते. तर पाणी भरणे, कपडे धुणे आणि घर झाडून पुसून काढणे हे काम करत असताना आपल्या हाल शरीराची हालचाल जास्त होते. ही अंगमेहनतीची कामे आहेत. त्या कामे करणाऱ्या व्यक्तींना भूक लागते. ही कामे करणारी व्यक्ती स्त्री असो अथवा पुरुष असो, त्यांना पुरेसे अन्न मिळणे गरजेचे असते. मग ही कामे करण्या करणाऱ्यांना खूप जास्त भूक लागत असल्यामुळे त्यांना ते अन्न मिळणे गरजेचे असते. माहीत आहे का तुम्हाला? मोठे होताना शरीराची वाढ वेगाने होते, म्हणून या वयात मुलांना आणि मुलींना भरपूर अन्न मिळायला हवे. तर शरीराची वाढ होत असताना त्या वयात मुलांना किंवा मुलींना भरपूर आहार मिळण्याची गरज असते. समजलं बालमित्रांनो? तर उद्याच्या भागामध्ये आपण अन्नपदार्थातील विविधता अभ्यासणार आहोत. तर आजच्या भागामध्ये आपण आहार म्हणजे काय आणि आहार कोणी कसा घेतला पाहिजे याचा अभ्यास केला.